नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आज कारल्याची भाजी करायला लागली बघा. आमच्याकडे असती काशी कारल्याची भाजी. कांदा, टमाटर आणि कारलं चिरून मीठ टाकलंय त्यात. मिठात चुरायचं, धुवायचं आणि टाकायचं तेलात. ही शेंगदाणा भाजाय कढई ठेवली बघा इथं. काय करायचं ते शेगडीवचं गॅसवरचं खाऊन खाऊन वैताग आला बघा. म्हणून बघा चूल पेटवली आज. आंघोळ झाली का चूल पेटवली, दूध तापवलं. ह्याच्या आधी दूध तापवून घरात नेऊन ठेवलं आणि आता बघा इथं शेंगदाणा भाजून आता कारलं करायचं. थोडंसं हाय कुटपर भाजून ठेवलं म्हणजे कसं कुठलं म्हणजे बेस होतं बघा. आजपासून बघा त्या मिक्सरवरचं कुटणं बिटणं पाक सोडून देणार आहे. तर पार उकाळ आहे आपलं, ते पार आता घसा घसा घासून घेते आणि त्यात बघा आता कुटून करते. काय होतं ते आपल्या जुन्या पद्धतीनं खाल्लं का शरीर तंदुरुस्त राहतंय. ही मस्त यंत्रणा आली, पर काय करायचं इकडे दवाखान्याला आणि ह्याला आणि त्याला पैसे जातात. आपलं साध्या पद्धतीनं करायचं आणि खायचं बघा. आधी का आपल्याला तसंच होतं. आता किती 2-4 महिने झालं बघा शिगडीवर आणि ह्याच्यावर करतोय म्हणा. आधी काय शिगडीच होती मी. असं नका गॅस इमर्जन्सीला लागतंय ह्या, पुन्हा शिगडी लागते. माणसं कोणसं आली म्हणजे काय ह्याच्यावर काय त्याच्यावर करायला. पर हे आपलं रोजचं बघा रेग्युलरचं स्वयंपाक ह्याच्यावरच करायचा. इथं घेते कारलं करून, जरा रबरबीतच करते, थोडंसं पाणी टाकते, कारण सुक्कं बी नुसतं तोटर बसत्यात बा. मग त्यात पुन्हा बाजरीच्या भाकरी करून घेते बघा. आराला आता तवर कालवण, दूध तापलंय, कालवण झालं का तवर आर पडतोय बघा अजून चांगला.
लगा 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 लगा, जाळ लय लागलाय ग.
जाळाशिवाय तर होतंय बी.
मी आणली लाकडं.
मी माझ्या नवऱ्यानं आणली ती बघा एवढी लाकडं. मी आणलेलं आहे तर लावलं, म्या लावलं जळकं. आज जाऊन जळान बिळान आणते अजून. कसं म्हणजे चुलीवर केलं का टेस्ट जरा वेगळीच असते या. ते शेंगदाणा सुद्धा हवं गॅसवर म्हणा कशावर म्हणा भाजा, कडक भाजतच नाही तर शेंगदाणं, मऊ शेंगदाणं होत्या ते. म्हणजे कांदा चिरस तर शेंगदाणा होत्या ते भाजून. काय करायचं, आधी कांदा चिरून भाजायचा आधी तेलात, पुन्हा टमाटर कांदा भाजून घ्यायचा तेलात चांगला, पुन्हा कारलं टाकायचं, हळद मीठ टाकायचं आणि पुन्हा पितळी पालती घालून शिजू द्यायचं हळदी मिठात आणि पुन्हा ज्याला मग चटणी कूट टाकायचा. हळदी मिठात मीठ जरा मुरलं का नाही कारल्यात कडूपणा त्याचा मरतो. पण तुम्ही काय म्हणता ते काय बी करा, त्याला तुपात गोळसा, साखरेत गोळसा, कारलं कडू ती कडूच, पण खायला शरीरासाठी चांगलं असतंय व शरीरासाठी. आओ हो हां. उगा माणसांचे मन आहे, ह्याच्या हातनं कडू होत नाही, त्याच्या हातनं कडू होत नाही. कडू होत नाही म्हणजे नॉर्मल उगा आपलं मसाल्यानं बिसाल्यानं गुळून मुसळून मीठ मुरलं म्हणजे लागतं. पण कडूपणा हाय हे हायच. मी म्हणते, मला म्हणायची ह्याच्यातनं होत नाही, त्याच्यातनं होत नाही, पण खायला बघा कारला आवडतं बघा मला बी.
पहिलं मी तर लग्नाआधी कारलं खात नव्हती, वांग खात नव्हती, लई मी चवीची होती. पर लगीन झालं ते सारं आवडायला लागलं. आता मटण अंडी खात नव्हती, सगळं खायला लागली. आता माझ्या घराण्यातच आता मटण अंडी फेवरेट आहे. आपल्याला ना खाऊन का करायचं, ती खायची ना आपण तोंडाकडे बघायचं का. लागली मी बी खायला. 2 महिने लग्नाला झालं का बघा खायला लागली. 2 तर कशाला महिन्यातच म्हणायला लागल, महिन्यातच खायला लागली. शेंगदाणा भाजली आता. आता हे एकदाच कचरा उचलून घ्यायचा. भाजलं बघा शेंगदाणा. त्या चौकात ठेवलंय बघा, लय काळं होणी बरोबर. हो का इकडून इकडून पांढरं राहिलं दिसलं का? हे वारा आता सुटलंय त्यामुळे आता होणारच. माझा कागद गेला उडून तर शेंगदाण्याची पिशवी. आता तेल टाकते, कांदा भाजते. काय ते गॅसचा आणि शेगडीचा वैताग आला. त्याच्या आधीच ही निर्णय घेतला असता बरं झालं असतं. अहो ते घरवाला हे त्यातच करत होतो खात होतो, त्यापेक्षा बाहेर असं केलं असतं. पावसा पाण्याचं एक ठीक आहे म्हणा, बाहेर करा येत नाही. उन्हाला का होतंय घ्यायचं टकोरीवर, पहिलं करतच होतो की. आता कवा याचं नशीब उघडतंय तेव्हा उघडू बापडीचं. शरीराला बी जरा कष्ट पाहिजे तर का नाही सांगा तुम्ही तर दोस्तांनो.
अगं ऊन पाहिजे, वारा पाहिजे, थंडी पाहिजे.
आणि ती थंडी बी सुटते, गार मांदावं लागतं. एक एक बँकेट मोठं घेतलं कामरू तरी का काढते ते, दात वाजते ते कुटू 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 कुटू. लागला बघा दडाके बाज. आम्ही आपुड दिवाळी म्हणते चुली यूज केली, सरपण आणलं समजा भाजलं, चुलीशिवाय भाजत नाही मग काय त्या गॅसला.
सरपंच जरा आणा आता जरा तोडून इकडून तिकडून.
अहो आता ते तळ्यावर नाही त्याची लारी, ते आता काय लय अवघड झालं.
वाळलं किळलं आणा कुठनं तर.
कुठनं आणावा सारं हिंडत सारखं ध्यान ठेवावं लागतं. इकडे जाईल तिकडे ते सारखं जवा तवा सरपण डोक्यात ठेवावं लागतंय, तवा सरपण येतंय घरला. धुवून घेते बघा.
करून करून बागली माणसं देवपूजाला लागली.
हा
करून करून बागली आणि त्याचं देवपूजाला लागली माणसं.
केली पाहिजे की कोणी नाही कोणी घरात देवपूजा वा. देव तसं ठेवायचं का? हा तुमचा कुचकापणा बराच बोलतोय ना. मी म्हणते कशाचं काय, इथं ताई आली तुळशीला पाणी घालाय म्हणून म्हणते ताई.
अगं देव पूजूनच चालली, आम्हाला हळद कुकू लाव की, का देवालाच आणलं नाही लावाय?
अंगात नाही करणी न मला म्हण तरणी, असलं हिचं काम आहे.
होय का? हळद कुकू देवाला लावलंच का नाही?
अगं ती नाही बोलत या फुगली, तुला माहित नाही बे. तिच्या पोराला पोरं आईवरच गेली म्हणली म्हणून मी तशी म्हणतीय.
का बरं म्हणला पोर आईवर गेली?
आता ती काय खोटं बोलती ती पोरं.
काय लेकरांचं एवढं? ती म्हणतं या मोना म्हणली सकाळी बघा मला सायकल येते या, पण हा नाही लावली तर सायकल येईना. लबाड कशी बोलतीये आईवणी न लगी ह्यांनी म्हणते आता या का करायला बारके लेकराचं तुमचं काय हो?
पोरं पोरं आईला सांगायला लागली, मग मी म्हणलो आपलं ताईला तुझ्यावरच गेली ती पोरं म्हणून फुगली या.
जाऊ कुणावर का जायना, आई बापा जायचे नाही ते मग का तुमच्या यायची का लेकरं?
अगं म्हणलं म्हणून काय झालं? पोरं खोटी बोलती ती हिच्यावानी, ही पण खोटीच बोलती.
काय खोटं बोलते ते?
खोटं बोलती बी रिटून बोलती.
जाऊ दे बाई, माझं कारलं इथं कडू व्हायचं, तुमचं असलं कारलं करताना कसं गोड शब्द तोंडात असावं, कडू असलं कडू होतं कारलं.
हो, ते कडू झालेलं चांगलं आहे.
होय. कारलं ही मिठात चुरून धुती बघा आता. मीठ मगाश टाकून ठेवलं. पातेल्यात कसं चुराय येतंय कारलं. उळतंय बी वाऱ्या नाही तर माझ्या हातापत्र गरम लागतंय बघ. ज्याची त्याची पद्धत ही वेगळी. मला सांगा तुमच्याकडे कारलं परायची पद्धत कशी आहे? अबे लसूणच राहिला नाही होता, इकात आणलेला तेवढा टाकला त्या चटणीला. आणि कशाचा लसूण आणि कशाचं काय, कायच नाही लसूण. मग कोण कांदा चिरला बघा, कांद्यानं जरा त्याचं ते कडूपणा मरतं म्हणते ती. ते आमची ताई बी अशीच करते पण कारलं बरं का. मी लसूण जिरं टाकून करत असते जरी पण आज काय नाही बघा, माझं बी ताईच्या पद्धतीवर आज कारलं चाललंय. तर चला मित्रांनो, कारलं करायला लागली या. कसं वाटली कारल्याची रेसिपी? अजून काय केली नाही पण तुम्हाला सांगितली तरी. ही लसूण काय ते शेंगदाणा बिंगदाणा भाजण्यात, कांदा भाजण्यातच टाइम गेला. या तुम्ही यूज तर होतंय कारलं तयार. कारलं आणि बाजरीची भाकरी चुलीवची खायला या सगळेजण. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.